बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती मौजे सेवाधाम, मानसिंग नाईक तांडा, पोस्ट gondi, तालुका अंबड, जिल्हा jalana या ठिकाणी भक्तिमय वातावरणात संपन्न. या प्रसंगी या भक्तिपीठावर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, भोग देऊन अरदास करण्यात आली, मोठ्या प्रमाणावर अन्नदानही करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. तांड्यातील सर्व महिला, पुरुष, बालगोपाल यांनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या भक्तिभावाने गाणी म्हणत लेंगी नृत्य केले. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशा धार्मिक कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने स्थानिक तसेच विविध ठिकाणांहून बंजारा बांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल या घोषणांनी अवघा परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट panditbhau टिकाराम aade यांनी केले होते. APN न्यूजसाठी arjun pawar, नूसावत, घनसावंगी, jalana.
से मनोकामना पूर्ण कर। तेरो ई भोग लगाया जो कोई भोग तारे धोळे धोळे पोरागडे पोच कर बापू सेवालाल की जय।
सेवालाल महाराज की जय।
सेवालाल महाराज की जय। जगदंबा भवानी की जय। संत रामराव महाराज की जय।
APN news, सत्य आणि सकारात्मक.